ईश गिरीश नरेश परेश महेश विलेशय भूषण भो साम्ब सदा शिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम्.
इथून असं बघा ना, असं बी नाही झाला बोट इथून पलीकडे निघत.
हा. बघ.
किती नक्षी लहान नाजूक आहे.
हा.
मऊ फिरवा तुम्ही.
हा.
आपला रंधा रंधा मारतो ना, ते बी रंधा इथं मारता येणार नाही असं.
हम्म. त्याला हात लाव ना. त्याला हात लाव.
जुनं कोरीव काम त्याच्यात कामात.
पूर्ण अतिशय बघा याचं ते डमरू बघा, हे ढोल
हम्म.
हा.
वाजवायचा, त्या ढोलचे नक्षीकाम, दोऱ्या बिऱ्या अगदी तशा तसे.
आता हे बघ ना किती मग,
हा,
हम्म.
पण दगडामध्ये कोरलेलं आहे हे.
एकदम मऊ. तुम्ही फर्निचरचा जो रंधा मारतात का
हम्म.
हा हा हा
गुळगुळीत करण्यासाठी, सनमायकेला जे एवढी मऊपणा नाही ते एवढा मऊपणा याला आहे.
त्याला हात लाव ना म्हणून.
बघा लावा.
हा.
बघा, हे नक्षी, हे नक्षीकाम आपल्या लाकडाला बी सहजासहजी करता येत.
हे मग हर नाही होत, नाही होत.
आपण ते फरची नसतात का त्याला वरतून.
हा. हा.
खिडकी ज्यामधून सूर्याचा पहिला पडणारा किरण आतमध्ये येतो.
हा हा
तुम्ही इथं जर उभं राहिला तर डायरेक्ट इथून शिवलिंग दिसत.
डायरेक्ट पिंड दिसते.
हा
पण त्याला सूर्याच्या किरणाला शिवलिंगावर त्यांचा अडथळा होता नंदी महाराजांचा.
नंदीच्या मानामुळे.
नंदीचा महाराजांचा अडथळा होऊ नये म्हणून वास्तुशास्त्राप्रमाणे त्यांनी थोडीशी मान इकडे उजवीकडे केली आहे.
हा, इकडच्या साईडला.
हा, आणि ते शिवलिंग ते कानापासून पुढे पार होत डायरेक्ट शिवलिंगावरती पडत.
हा.
बरोबर पहिला प्रकाश तिथे जातो वर्षातून
म्हणजे वर्षातनं दोनदा तिथं पडतो.
हा, म्हणजे मंदिर बांधताना त्यांनी इतक्या वास्तुकलेचा जो वापर केलाय ना,
दोन दिवस.
हा.
अप्रतिम केला. हे महाराष्ट्रातलं एक जागृत देवस्थान श्री क्षेत्र भुलेश्वर पुरंदर तालुक्यामध्ये येतं. तर या मंदिराविषयी एक आख्यायिका सांगितली जाते की हिमालयामध्ये माता पार्वती आणि शिवशंकर सारीपाटाचा खेळ खेळत असताना त्यामध्ये शिवशंकर पराजित होतात आणि पराजित झाल्यानंतर माता पार्वती आणि शिवशंकरामध्ये कडाक्याचं भांडण होतं आणि भांडण झाल्यानंतर शिवशंकर त्या भांडणातून त्या ठिकाणी हिमालय सोडून थेट या ठिकाणी तपश्चर्येसाठी येतात. ते घनघोर अशी या ठिकाणी तपश्चर्या करतात. हिमालय ओस पडल्यामुळे त्रिदेवांनी एकत्र येऊन महादेवांना या ठिकाणी आणण्याचा निश्चय केला आणि त्याची जबाबदारी माता पार्वतीवरती देण्यात आली आणि माता पार्वतीने या ठिकाणी येऊन बिल्लिनीचं रूप धारण केलं आणि बिल्लिनीचं रूप धारण केल्यानंतर या ठिकाणी नाच केला आणि नाच करून भगवान शंकराची साधना भंग केली. भगवान शंकरांनी डोळे उघडले त्यावेळेस समोर त्यांना माता पार्वती असल्याचे दिसले, परंतु भगवान शंकराचा क्रोध अनावर झाला आणि त्यांनी माता पार्वतीला शाप दिला की तू माझं तोंड पाहायचं नाही आणि मी तुझं तोंड पाहायचं नाही. असा शाप दिल्यानंतर या श्री श्री क्षेत्र भुलेश्वर मंदिरापासून अगदी दीड किलोमीटरच्या अंतरावरती टेकवडी गावामध्ये कुमजाई माता मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये माता पार्वतीची कुमजाई माता म्हणून मूर्ती आहे. तर आपण खरोखरच जर आज पाहिलं तर हे विस्तीर्ण असं श्री क्षेत्र भुलेश्वर मंदिर पुण्यावरूनही आपण सहज पाहतो, परंतु दीड किलोमीटरवरती असणाऱ्या टेकवडी गावापासून कुमजाई माता मंदिरापासून या मंदिराचा साधा कळसही दिसत नाही किंवा इतक्या उंचीवर असणाऱ्या मंदिरापासून कुमजाई माता दीड किलोमीटर असून देखील त्या मंदिराचा कळस पाहायला मिळत नाही. तसं हे वस्तू शिल्पाचा एक उत्कृष्ट नमुना म्हणून हे श्री क्षेत्र भुलेश्वर मंदिर आहे. आपण जर पाहिलं तर येथील नक्षीकाम, कोरीवकाम, विविध मूर्ती, त्याच्यावरती हात फिरवला तर ते अगदी मऊ वाटतं. मग इतकं आखीव रेखीव कोरीवकाम केलेलं हे मंदिर आहे. या ठिकाणी वर्षातून दोनदा सूर्याची किरणं शिवलिंगावरती पडतात आणि त्या किरणांना अडथळा येऊ नये म्हणून समोरून असणाऱ्या महाकाय नंदीची मान उजवीकडे झुकवण्यात आलेली आहे. असं हे अप्रतिम मंदिर या ठिकाणी तुम्ही भेटी दिला. खरोखरच प्रत्येक वेळेस या ठिकाणी या, येथील अभ्यास करा. पर्यटकांनी या ठिकाणी येणं अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद.